DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष समन्वयक काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष मोहम्मदीय मुस्लिम समाज तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याची माहिती तरुण पिढीला पोहोचवण्यात शाहिरी पोवाड्यांचे अनन्यसाधारण महत्त्व, राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांचे प्रतिपादन. आपला गौरवशाली जाज्वल्य इतिहास डोळ्यासमोर उभा करण्यास शाहिरी पोवाडे महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असल्याचे प्रतिपादन करून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे विचार व कार्य भावी पिढीपर्यंत पोहोचवण्याच्या हेतूने जिल्ह्यात शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती उत्सवानिमित्त वर्षभर विविध कार्यक्रम व उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमांना सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राधानगरी तालुक्याच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी केले. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्षानिमित्त एकशे पन्नासवे जयंती वर्ष जिल्हा प्रशासनाच्या वतीने वर्षभर विविध कार्यक्रम घेण्यात आले आहेत. या जयंती महोत्सवाची सुरुवात जिल्हा प्रशासनाच्या वतीने राधानगरी धरणावर घेण्यात आलेल्या शाहू विचार जागर कार्यक्रमाने करण्यात आली. यावेळी शाहीर आझाद नायकवडी, राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे, लोकराज्य छत्रपती शाहू महाराज पुस्तकाचे लेखक संदीप मगदूम, राधानगरी पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता समीर निरोखे, नायब तहसीलदार ढेंगे, पाटबंधारे विभागाचे प्रकाश पाटील, सचिन भाटळे तसेच विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तहसीलदार अनिता देशमुख म्हणाले की राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षण, सामाजिक, सांस्कृतिक, उद्योग, कृषी, सहकार क्षेत्रासह प्रत्येक क्षेत्रात भरीव योगदान दिले आहे. शाहू महाराजांच्या अलौकिक कार्यामुळेच कोल्हापूर जिल्ह्याची वेगळी ओळख जगभरात आहे. इतिहासातील घटना व शाहू महाराजांच्या कार्याची महती तरुण पिढीपर्यंत पोहोचवण्यात शाहिरी पोवाड्याचे अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी लोकराज्य छत्रपती शाहू महाराज पुस्तकाचे लेखक संदीप मगदूम यांचे व्याख्यान झाले. यावेळी शाहीर आझाद नायकवडी यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या कार्यावर आधारित सादर केलेल्या पोवाड्याला उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली. प्रारंभी प्रास्ताविक व स्वागत तहसीलदार अनिता देशमुख यांनी केले. आभार शशिकांत बैलकर यांनी मानले. कोल्हापूरहून राधानगरी धरणावरून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.